अ, दुपारी दीड वाजताच्या दरम्यान या सुतारगरीत सुतारदऱ्यामध्ये येथील जे जखमी आहेत अ, शरद मोहोळ यांच्यावर काही अज्ञात आरोपींनी अ, गोळीबार केलेला आहे. त्यांना अ, दोन तीन गोळ्या अ, खांद्यापाशी आणि एक ठिका तिथं गोळी लागलेली आहे. त्यांना पुढची पुढील उपचारासाठी आपण अ, त्या कोथरूडच्या सह्याद्री हॉस्पिटलला ॲडमिट केलं आहे. त्या ठिकाणी तिथून पुढे त्याला पुढील उपचारासाठी अ, डेक्कन या ठिकाणी हॉस्पिटलला अ, रवाना केलेलं आहे. आपण सर्व अंगणने तपास करतोय. आपल्या सर्व टीम्स रवाना आहेत आणि नक्की याच्यात मागचा मोटिव्ह काय आहे आणि कुणी केलं आहे याचा पोलीस तपास करत आहे.
अ, सर, कुटुंबीय काही म्हटले का? कोणाला संशय वगैरे, कोणावर संशय वगैरे व्यक्त केला आहे?
ते अजून त्या सगळ्या मी अ, त्यांच्याकडून माहिती घेतो. ती माहिती घेतल्यानंतर आपल्याला पुढची माहिती अ, कळेल, मग ते कळवू.
त्यांची सध्याची अ, प्रकृती कशी आहे?
सर या
म्हणजे नेमकी काय स्टेबल आहे, क्रिटिकल आहे, नेमकं काय?
आहे, डॉक्टर उपचार करतायत. होप की अ, चांगले असेल.
हिंदी में क्या?
अभी डेढ़ बजे के आसपास अ, जो शरद मोहोळ है उन पर अभी डेढ़ बजे के आसपास कुछ अज्ञात आरोपियों ने अ, फा- फायर किया था. उनको शोल्डर पर अ, गोलियां लगी, बुलेट लगी थी. उसके बाद उनको तुरंत सह्याद्री हॉस्पिटल अ, कोथरूड में एडमिट एडमिट किया. उसके बाद से उनको अ, दूसरे हॉस्पिटल में शिफ्ट किया है. बाकी जिसने ये घटना की या क्या मोटिव था, अ, किस कारण किया, हम पुलिस है तफ्तीश कर रही है और जो भी आगे का अ, निकल आएगा हम आपको बताएंगे. मी सी सी टी व्ही footage वगैरे चेक करतोय, त्याच्यानंतर पुढची गोष्ट निष्पन्न होतील किती आरोपी होते.
सर, या ठिकाणी तो कुठे जात होता, कुठे निघाला होता शरद मोहोळ, काय माहिती?
कशामुळे झाला हा सगळा प्रकार?
आता ते पूर्ण तपास पोलीस करतायत, का कशामुळे झालं, काय झालं आणि कुणी केलं याचा तपास पूर्ण पोलीस करेल.
एकूण किती गोळ्या लागल्यात त्याला?
आता हे ब- हॉस्पिटलच आहे, अ, जे आहेत पेशंट ते. त्यानंतर आपल्या डॉक्टरांच्या ब्रिफिंगनंतर आपल्याला कळलं की नक्की एक्झॅक्ट किती बुलेट्स लागलेले आहेत आणि किती इंजुरी आहेत.
घटनास्थळावर किती राऊंड पडलेले आहेत किंवा किती राऊंड फायर झालेत, काय तिथून आयडेंटिफिकेशन वरून कळालंय का?
ते आता पू- आमची आयकार युनिट आहे, त्या आयकार युनिट आम्ही पूर्ण घटनास्थळी बोलवलं आहे. फॉरेन्सिक टीम आम्ही बोलवलं आहे. त्या टीमच्या इन्व्हेस्टिगेशननंतर आपल्याला पुढची घटना किंवा काही एव्हिडन्स आहे तो सगळं आपल्याला आपण कलेक्ट करू.
सर, हे टोळी युद्धातून झालंय की अजून दुसरं काही कारण होते का याच्यामध्ये?
आता आम्हाला ही तपासामध्ये पुढच्या गोष्टी निष्पन्न होतील. आता ह्या घडीला आपल्याला सध्या पेशंटची तब्येत आणि बाकीच्या सगळे कुणी केले ह्या घटना.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.